सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 20 डिसेंबर 2024, powered by VP Creation Satara, advertisement marketing PR. साताऱ्यात अमित शहांच्या प्रतिमेला जोडे मारून डेमोक्रॅटिक पक्षाचे आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संबंध देशामध्ये संतापाची लाट आहे. यातच साताऱ्यात डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून जोडे मारो आंदोलन करून अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी बाबासाहेब जिंदाबाद, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा देण्यात आल्या. त्याचबरोबर अमित शहांनी तत्काळ गृहमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी डेमोक्रॅटिक पक्षाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश गायकवाड यांनी केली. मनुवादी व्यवस्थेला बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुंग लावला, तोच मनुवादी जातीवादी विचार आजही अमित शहा यांच्या डोक्यात आहे. बाबासाहेबांबद्दल एवढा तिरस्कार आणि घृणा अमित शहांच्या मनामध्ये असेल तर तत्काळ बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून निर्माण केलेल्या केंद्रीय गृहमंत्रीपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा. येणाऱ्या काळात बाबासाहेब आंबेडकरांचा कोणत्याही महापुरुषाचा अपमान सहन केला जाणार नाही, जशास तसे उत्तर देण्यास येईल असा इशारा पक्षाच्या वतीने देण्यात आला. यावेळी मंगेश आवळे, ऋषी वायदंडे, निलेश घोलप, लक्ष्मण पोळ, महेंद्र साठे, मीना भिसे, रियाज बागवान, अभिजित सकटे, रिजन कुरेशी, सनी नानोडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. गाईच्या दुधाला 40 रुपये व म्हशीच्या दुधाला 70 रुपये प्रति लिटर दर मिळावा. पशुखाद्याचे दर कमी करावेत किंवा पशुखाद्यालाही अनुदान देण्यात यावे. आमदार शशिकांत शिंदे. गाईच्या दुधाला 40 रुपये प्रति लिटर व म्हशीच्या दुधाला 70 रुपये प्रति लिटर दर मिळावा. पशुखाद्याचे दर कमी करावेत किंवा रासायनिक खत युरियाला ज्या पद्धतीने शासकीय अनुदान देण्यात येते त्या धर्तीवर पशुखाद्यालाही अनुदान देण्यात यावे, जेणेकरून दूध उत्पादक शेतकऱ्यांना या व्यवसायाची शाश्वती मिळेल. यासाठी शासनाने ठोस दूध धोरण तयार करणे, इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्र राज्याचा दुधाचा स्वतःचा ब्रँड विकसित करणे, दुधाला उत्साहाप्रमाणे FRP कायदा लागू करणे, दुधामधील खाजगी व सहकारी लुटमार थांबवणे अशा गोष्टी करण्याची गरज आहे, अशी त्यांनी मागणी केली. सातारा जिल्ह्यातील सर्व खाजगी व सहकारी दूध संघाने कोल्हापूर, सांगली जिल्ह्याप्रमाणे दुधाला दर द्यावे, टेस्टिंग तपासणी भरारी पथक निर्माण करावे, विमा योजना पुन्हा सुरू करावी यासह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी शासनाकडे वेळोवेळी निवेदन सुद्धा शासनाने कोणतेही निर्णय घेतला नाही. यावर तात्काळ निर्णय घेऊन तशा प्रकारची कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषद नागपूर येथे केली. जिल्हा परिषदेत वसुलीसाठी रेट कार्ड, बांधकाम विभाग अभियंता मोदीच्या कारभाराची चौकशी करून निलंबित करा, रमेश उबाळे. जिल्हा परिषदेमध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रमेश अनिल उबाळे यांनी बांधकाम उत्तर विभागाच्या अधिकाऱ्याची मनमान कारभार व भ्रष्टाचार चौकशीबाबत निवेदन दिले. यामध्ये रेड कार्डच्या बॉम्बने जिल्हा परिषदेच्या आवारात भ्रष्टाचाराचा स्फोट झाला. दिवसभर त्याची चर्चा जिल्हा परिषदेत रंगली होती. कार्यकारी अभियंता उत्तर विभाग जिल्हा परिषद मोदी यांचा मनमानी कारभार व भ्रष्टाचारी सखोल चौकशी करून तत्काळ निलंबित करण्यात यावे, अन्यथा 26 जानेवारी 2025 रोजी जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर आत्मदहन करणार असल्याचा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला. स्वतः जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांनी भ्रष्टाचार बंद करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने निविदा व काम वाटप केले जाईल असे स्पष्ट केल्याने सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले.
जिल्हा परिषदेमध्ये येणारे सुशिक्षित बेरोजगार अभियंता व काही कंत्राटदार यांची वारंवार तक्रार येत आहे, तरी देखील कोणतीही कारवाई केली जात नव्हती. कार्यकारी अभियंता उत्तर विभाग मोदी यांचा चालू असलेला मनमानी कारभार व शासकीय नियमांची पायमल्ली तोडून खुर्चीचा गैरवापर केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी येथील 13 कोटींचे काम मॅनेज करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. मोदींनी आपल्या मर्जीतील सांगलीतील एका कंपनीला हे काम दिले अशी चर्चा जिल्हा परिषदेमध्ये आहे. जसे हॉटेलचे मेनू कार्ड व रेट कार्ड असतात, नेमकं तेच जिल्हा परिषद रेट कार्ड चालू आहे का, असा सवाल त्यांनी विचारला. तांत्रिक मंजुरी 1%, निविदा देणे, कामाची बरोबर ऑर्डर देणे 1%, तसेच काम झाल्यानंतर त्या कामाचे देयक अदा करणे 2%, एवढं सर्व झाले तरी अनाप रक्कम काढून घेण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात. बेरोजगार अभियंता यांना परवाना देण्यासाठी टाळाटाळ करून प्रस्थापित ठेकेदारांनाच कामे दिली जात आहेत. बेरोजगार सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी पाठपुरावा केल्यानंतर त्यांच्याकडून पैसे घेऊन बांधकामाचा ठेका देण्याचा परवाना दिला जातो. अशा अनेक बाबी निवेदनास उघडकीस आल्या आहेत. निवेदन वाचून मुख्य कार्यकारी अधिकारी नागराज यांच्यासुद्धा चांगलाच पारा चढला. त्यांनी तातडीने सर्व गोष्टी ऑनलाईन करण्याची घोषणा केल्यामुळे अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले. या सर्व गोष्टींची पडताळणी व चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा प्रजासत्ताक दिनी जिल्हा परिषदेच्या कार्यालयावर आत्मदहनाचा इशारा उबाळे यांनी दिला आहे. पुसेगाव येथे सुमारे 7.25 लाखांची घरफोडी. पुसेगाव तालुका खटाव येथे बंद घराचे कुलूप तोडून अज्ञाताने 7,21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हातोहात लांबवल्याची घटना घडली आहे. यामध्ये सोन्याचे दागिने आणि रोख रकमेचा समावेश असून या घटनेमुळे खळबळ निर्माण झाली आहे. या चोरीची फिर्याद राजाराम नामदेव वसव, वय 66, राहणार भवानीनगर पुसेगाव यांनी पुसेगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. वसव हे सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी असून काही कौटुंबिक कामानिमित्त ते मंगळवारी महाबळेश्वरला गेले होते. त्यामुळे त्यांचे शिक्षक कॉलनी भवानीनगरातील घर बंद होते. याचा फायदा उचलून अज्ञात चोरट्यांची घडी तोडून आत प्रवेश करून चोरी केली. ट्रॅक्टरचे पार्ट चोरणाऱ्या चोरास बोरगाव पोलिसांकडून अटक, 7,40,000चा मुद्देमाल हस्तगत. जिल्ह्यातील बोरगाव पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या वतीने ट्रॅक्टरची लोखंडी फनपाळी चोरणारा चोरटा 24 तासांच्या आत जेरबंद करण्यात आला आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेला ट्रॅक्टर असा एकूण 7,40,000 रुपयांचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला आहे. धनराज शरद जगदाळे, वय राहणार 20, राहणार नांदगाव, तालुका सातारा असे अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव आहे. 4 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते 14 डिसेंबर 2000 रोजीच्या सकाळी 7 सुमारास फत्तेपूर तालुका सातारा येथे तक्रारदार यांच्या राहत्या घराशेजारी मोकळ्या जागेत लावलेल्या ट्रॅक्टरची 40,000 रुपये किमतीची लोखंडी फनपाळी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याबाबतचा गुन्हा बोरगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. त्या अनुषंगाने तेलतुंबडे यांनी बोरगाव गुन्हे प्रकटीकरण शाखा यांना सदर गुन्हा उघडकीस आणून चोरण्यातील चोरीस गेलेला मुद्देमाल तसेच अज्ञात चोरट्यांचा शोध घेऊन कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे डीबी पथकाच्या पोलीस नाईक प्रशांत चव्हाण व पोलीस कॉन्स्टेबल अतुल कनसे यांनी गोपनीय माहिती मिळवली व एक महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर संशयित नांदगाव तालुका सातारा गावच्या आवारात वावरताना दिसल्याचे सांगितले. त्यावरून डीबी पथकाने सदर ट्रॅक्टरचा शोध घेऊन त्यावरील चालकास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता तो उडवडीची उत्तरे देऊ लागला. म्हणून त्याच विश्वासात घेऊन चौकशी असता त्यांनी मीच सदरचे फनपाळी चोरून नेल्याचे कबूल केले.
बॉम्बे रेस्टॉरंट येथून दुचाकीची चोरी. बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातून अज्ञात चोरट्यांनी दुचाकी चोरी केल्याची फिर्याद सातारा शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणी रोहित शंकर रेवाळे, वय 31, राहणार शनिवारपेठ, सातारा यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून दिनांक 15 डिसेंबर रोजी ही घटना घडली असल्याचे सांगितले. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने साताऱ्यात चोरी. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने खिशातील पैशांची चोरी केल्याप्रकरणी अज्ञाताविरोधात सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. दुचाकीवर लिफ्ट देतो असे सांगून खिशातील 5300 रुपये काढून चोरी केल्याप्रकरणी अज्ञातावर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना दिनांक 2 डिसेंबर रोजी RK battery चौकात घडली आहे. या प्रकरणी अमोल बबनराव जाधव, वय 37, राहणार गुरुवारपेठ, सातारा यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अंध असल्याचा गैरफायदा घेऊन ही चोरी केली असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. पळशी तालुका खंडाळा येथे घरगुती सिलेंडरचा स्फोट, स्फोटामुळे घराचे मोठे नुकसान. पळशी तालुका खंडाळा येथे घरगुती गॅसचा स्फोट होऊन मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शिरोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पळशी येथील निवृत्ती कृष्णा दगडे व सुवर्ण अरविंद दगडे यांच्या मालकीच्या इमारतीच्या तळमजल्याच्या पार्किंगमध्ये घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने भिंतीस लागून असलेल्या मेडिकल दुकानांमधील औषध ठेवलेले रॅकचे तुकडे होऊन त्यामधील औषधांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. स्फोट इतका भयंकर होता की सिलेंडर गॅसचे 4 तुकडे झाले होते. सुदैवाने या स्फोटामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. अधिक तपास शिरोळ पोलीस ठाण्यातील पोलीस करत आहेत. जावळी तालुक्यात खैरांची तस्करी, वन विभागाच्या अधिकाऱ्यांची डोळ्यावर पट्टी. जावळी तालुक्यात शासन पातळीवरून वृक्ष लागवडीची सक्ती केली जात असताना निसर्ग संपत्तीने नटलेल्या आणि वन औषधी असलेल्या या तालुक्यात वृक्षतोडीचा हंगाम जोरात सुरू आहे. शेतकऱ्यांना हाताशी धरून चाललेला कारभार उघड्यावर वृक्ष मित्रांसह वन विभाग त्यांच्याकडून पाहिला जात असताना कारवाई होताना दिसत नाही. त्यामुळे वन विभागाच्या दुर्लक्षामुळे वन संपत्तीचा नाश होऊ पाहत आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी निव्वळ बघ्याचीच भूमिका घेणार का की संबंधित मालकावर गुन्हे दाखल करणार असा प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. जावळी तालुका म्हणजे निसर्ग संपत्तीचा खजाना असून विविध प्रकारच्या औषधी वनस्पती येथील जंगलात सापडत असतात. येथील वनस्पतींना मोठी मागणी आहे. त्यामुळे सध्या खैर, सावर यासह इतर झाडांची तोडणीची लगबग सुरू आहे. सामान्य शेतकऱ्यांना पैशाचे आमिष दाखवून आणि वन विभाग आमच्या खिशात असल्याचे भासवून व्यापारी आणि दलाल संगनमताने झाडांवर डल्ला मारताना दिसत आहे. वृक्षतोडीचा पर्जन्यमानावर परिणाम झाल्याने एकीकडे शेतकरी चिंता व्यक्त करत आहे, तर दुसरीकडे व्यापारी व दलाल यांच्या भूलभुलैयाला बळी पडून पैशाच्या आमिषाला शेतकरी फसत आहेत. त्यामुळे जावळी तालुक्यात खैराची तस्करी होत असून वरिष्ठ अधिकाऱ्यांचे डोळ्यावर पट्टी हटवणार कोण असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. रेवंडे तालुका सातारा गावचा प्लास्टिक व थर्माकोल द्रोण पत्रावळी मुक्तीचा नारा, पर्यावरण संरक्षणासाठी घेतला निर्णय. सातारा तालुक्यातील रेवंडे ग्रामपंचायतीने पर्यावरण रक्षणासाठी अग्रेसर भूमिका घेतली आहे. घनकचरा व सांडपाणी या गंभीर समस्यावर या गावाने नेहमीच दक्ष राहून विविध उपाय केले आहेत. अशातच एक महत्त्वपूर्ण निर्णय गावाने जाहीर करून त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे. गावात वैयक्तिक अथवा सार्वजनिक कार्यक्रमात जेवणावळी थर्मोकॉल किंवा प्लास्टिक आवरण असलेल्या द्रोण पत्रावळी प्लेटचा वापर पूर्णपणे बंद करून ताट, ग्लास, वाटी याचा वापर करून निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न चालू केला आहे.
ग्रामीण भागात विवाह आणि अन्य समारंभ जेवणासाठी थर्माकोलच्या पत्रावळी वापरण्याचे प्रमाण वाढत आहे. समारंभानंतर त्याची योग्य विल्हेवाट न लावता परिसरात फेकून जाळून टाकल्या जातात. त्यामुळे निसर्गाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. या पार्श्वभूमीवर गावाने याची अंमलबजावणी स्वतः सुरू केली आहे. रेवंडे गावात 122 कुटुंबे असून विवाह सोहळा, वाढदिवस, लग्नातील धार्मिक विधी, डोहाळे जेवण, नामकरण विधी, धार्मिक कार्यक्रम, पारायण, सप्ताह, दुर्गोत्सव, गणेशोत्सव आदी कार्यक्रमांमध्ये जेवणावळीसाठी प्लास्टिकच्या द्रोण पत्रावळी डिशचा वापर करण्यात येत होता. मात्र गावाने एकत्रित यापुढे ताट, वाटी, तांब्या घेऊन एकत्रित भारतीय पद्धतीने पंक्तीमध्ये जेवण करण्याचा निर्णय घेतला आहे. सरपंच सोमनीषा भोसले, उपसरपंच उषा भोसले, शिवाजी भोसले, वैशाली भोसले, श्रीपती भोसले, शोभा भोसले, युवराज भोसले, दीपक भोसले, ग्रामसेवक BD Bobade यांनी यासाठी पुढाकार घेतला आहे. प्लास्टिक कचऱ्याचे विघटन न झाल्याने त्याचा फटका जनावरांना बसतो. पत्रावळी जाळल्याने वायू प्रदूषण होऊन जीवनाला घातक ठरू शकते. त्यामुळे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने प्लास्टिकच्या द्रोण पत्रावळी डिशचा वापरासाठी बंदी घालत ताट, वाटी, तांब्या घेऊन एकत्रित भारतीय पद्धतीच्या पंगतीमध्ये जेवण करण्याचा निर्णय घेतला असल्याचे सरपंच सौ मनीषा भोसले यांनी यावेळी सांगितले. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.